Vidya Chavan आपल्यासोबत सुद्धा आहेत. Vidya Chavan यांच्याशी देखील आपण संपर्क साधणार आहोत. राष्ट्रवादी Congress पक्षाच्या नेत्या आहेत. विद्याजी, तुम्ही ऐकलं असेल इतक्या वेळ काही चर्चा सुरू आहेत, याचिका दाखल करण्यात आलेली आहे, अत्यंत गंभीर स्वरूपाचे आरोप देखील करण्यात आलेले आहेत. काय तुमचं म्हणणं याबाबत?
नाही, मला तर खरोखर आश्चर्य वाटतंय. म्हणजे सत्ता आली माणसाकडे आणि पैसा आला की माणूस वाटेल ते करतो, खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं.
हम्म. हम्म.
म्हणजे ज्या दिशा सलियनचे वडील सांगत होते की आम्हाला या बाबतीत काही बोलायचं नाही आणि असं काही झालेलं नाहीये, आणि त्यांना जर काय चार चार वेळा सांगितल्यानंतरही त्यांनी तक्रार सुद्धा केली नव्हती किंवा त्यांनी सरळ सरळ नकार दिला होता, आणि आज अचानक ते हायकोर्टात गेले आणि त्यांनी अशा प्रकारचे आरोप केले, हे पटण्यासारखं नाही, Maharashtra तल्या जनतेला पटण्यासारखं नाही. कारण काय झालंय हल्ली, कोणावर जर ईडी किंवा इन्कम टॅक्सच्या धाडी टाकता आल्या नाही तर अशा लोकांना कुठल्या तरी दुसऱ्या याच्यामध्ये गोवायचं. आणि आता तर जे डराव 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 करून जे बेडकासारखे उड्या मारायचे डबक्यामध्ये, ते आता सत्तेच्या खुर्चीवर बसलेले आहेत. त्यामुळे ते काय बडबडतायत किंवा काय काय करतायत किंवा ज्यांच्याकडे सत्ता आल्यानंतर हे लोक सगळं काय करून राहिले आहेत हे सगळं आपण बघतोय उघड्या डोळ्यांनी. त्यामुळे आदित्य ठाकरेंना त्याच्यात फसवण्याचा हा सरळ सरळ डाव आहे. आणि गेले चार पाच महिन्यात सत्तेवर आल्यानंतर, म्हणजे तेव्हा सुद्धा ते निवडणुकांपूर्वी सुद्धा धमक्या देत होते ना की आम्ही सत्तेवर आले की बघून घेऊ बघून घेऊ. तर हे फक्त सूडबुद्धीने वागणारे लोक आहेत आणि दुसरं यांच्याशी आपल्याला काही काहीही याच्यातनं निष्पन्न होणार नाहीये. कोर्टाचा वेळ वाया जाणार आहे आणि कोर्टावरती सुद्धा प्रेशर आणायला हे लोक कमी करत नाही, हा माझा अनुभव आहे.
ठीक आहे,
त्यामुळे हे लोक भयानक लोक आहेत सगळे आणि यांना आदित्य ठाकरेंना त्रास द्यायचा आहे आणि म्हणून हे सगळं चाललेलं आहे. पण मला असं वाटतं की ह्याच्यातनं Aditya Thackeray सही सलामत सुटतील, कारण अशा प्रकारचे काही ते गुन्हेगार प्रवृत्तीचे किंवा असा त्यांनी काही गुन्हा केला असेल आणि तो दडपून टाकण्याचा त्यांनी प्रयत्न केला असेल, हे उद्धवजी सुद्धा करू शकत नाही आणि आदित्यजी सुद्धा करू करू शकत नाही. परंतु हे नारायण राणेंचे जे बसलेत ना बेडूकराव, ते हे सगळं करतायत आणि त्यांचं त्यांचं मनोरथ पूर्ण केलंय फडणवीसांनी, त्यांना सत्तेच्या खुर्चीवर बसवलंय, मंत्री होण्याची लायकी नसताना या माणसाला बसवलेलं आहे. आणि हे सगळं Maharashtra बघतोय. काय चाललंय हे? सत्तेचा खेळखंडोबा चाललाय, लोकांना काही अक्कल नाही, कळत नाहीये.
ठीक आहे,
हे सगळं जे आहे हे सगळं भयंकर आहे. आणि नारायण राणेंच्या मुलांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपण सत्तेचा गैरवापर म्हणजे ते एखाद्या माकडाच्या हातात खेळणं दिलं की कसं होतं तसं हे झालेलं आहे सगळं.
ठीक आहे, हम्म.
आणि मला असं वाटतं गांभीर्याने याचा विचार केला पाहिजे.
ठीक आहे, हम्म.
सर्व विरोधी पक्ष जे आहेत त्यांनी सुद्धा एकवटून अशा प्रकारचे जर खोटे आरोप कोणी करत असेल तर त्याला उघडं पाडण्याचं काम केलं पाहिजे. विधी न्याय खात्याचा वापर कशा वापर गैरवापर केला जातोय हे सुद्धा आपल्याला दिसतंय. हे दिशा सलियनचे
ठीक आहे, ठीक आहे किशोर, ठीक आहे विद्याताई, ठीक आहे, तुम्ही तुमच्या भावना व्यक्त केल्यात. राजकीय स्वरूपाने प्रेरित असे आरोप आहेत असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यातून Aditya Thackeray सही सलामत बाहेर पडतील.
Zee चोवीस Taas.